जय श्री राम. सनातन धर्म क्या है मेरा सनातन धर्म? धरती को चूमा तो कान्हा के मुख में ब्रह्मांड मिला. क्रोधित इंद्र हुए तो कनिष्का पर गोवर्धन पहाड़ मिला. माता पिता के चरण पखारे तो श्रवण कुमार मिला. द्रोणाचार्य से गुरु मिले तो एकलव्य शिष्य उदार मिला. राम की प्रतीक्षा में सजा शबरी का द्वार मिला. चंद्रहास की प्रबल गुंज में गीता जैसा सार मिला. त्याग, दया और करुणा का वह पावन सा मर्म मिला और धन्य हुआ है जीवन मेरा जो मुझे सनातन धर्म मिला. धन्य हुआ है जीवन मेरा जो मुझे सनातन धर्म मिला. क्या है मेरा सनातन धर्म? नारी का सम्मान बचाने माधव चीर बढ़ाते हैं. नारी का सम्मान बचाने माधव चीर बढ़ाते हैं. शिवा शावक बन शेरनी का शीश ले आते हैं. परशुराम परसे से पाप मिटाने निकल पड़े. मुरली छोड़ माधव शाप मिटाने निकल पड़े. रावण वध के खातिर राम प्रत्यंचा खींच रहे. त्रेता युग के पवन सुत बन हम लंका भी तर सकते हैं और महाकाल के बेटे हैं हम, तांडव भी कर सकते हैं. महाकाल के बेटे हैं हम, तांडव भी कर सकते हैं. भगवा क्या है मेरा भगवा? भगवा मेरे विवेकानंद का सम्मान है. भगवा मेरे राम जी के राहों का गुणगान है. केसरिया करते रण में राजपूतों की शान है. जौहर की ज्वाला में जलती पद्मिनियों की आन है. तब से जो संताप मिटा दे, ऐसे संतों की पहचान है. भगवा केवल रंग नहीं, ये हिंदुत्व का अभिमान है. भगवा केवल रंग नहीं, ये हिंदुत्व का अभिमान है. जय श्री राम.
नमस्कार सर्वांचं, परत एकदा Savera Live India News चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. महाशिवरात्रीचे औचित्य साधत कापडण्यात 10,000पेक्षा जास्त भाविकांनी घेतले दर्शन. कापडणे येथील शेषनाग संस्थानाच्या महादेव मंदिरात दिवसभर भाविकांची रीघ होती. पहाटेपासून रात्री 11 वाजेपर्यंत तब्बल 10,000पेक्षा जास्त भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. शेषनाग संस्थानाच्या आवारात मंदिराचे महंत इंजिनियर योगी सिद्धिनाथजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी मंदिराला आकर्षक सजावट केली होती. दिवसभर केळी, बोरं, साबुदाणे वाटप करण्यात आले. सायंकाळी 4 वाजेला अयोध्या येथील प्रतिरूप असलेले रामललाची शोभायात्रा काढण्यात आली. धुळे येथील वेदिका जसवाल यांनी रामललाची भूमिका साकारली. घोडा बग्गीवर गावातून शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेत हजारो ग्रामस्थ सहभागी झाले होते.
सायंकाळी हजारो भाविकांच्या उपस्थितीत महाआरती पार पडली. महाआरतीचा मान देविदास पाटील यांना देण्यात आला होता. यावेळी शेषनाग संस्थानचे संस्थापक अध्यक्ष नथ्थू जयराम माळी, अध्यक्ष महेश पाटील, सचिव राजेंद्र शिंपी, संजय माळी, विजय पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते. शेषनाग संस्थानाच्या निसर्गरम्य वातावरणात असलेल्या या मंदिरावर गावातील असंख्य तरुण तरुणी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात. या ठिकाणी शेषनाग संस्थानाच्या वतीने शिवज्योती अभ्यासिका उभारण्यात आली आहे. यामुळे अनेक तरुणांनी मोबाईलचे व्यसन सोडून अभ्यासावर लक्ष केंद्रित केले आहे. म्हणून या ठिकाणी महाशिवरात्रीचे निमित्त साधून धुळे शहरातील प्रसिद्ध उद्योजक पवन देशमुख, रश्मी देशमुख, उद्योजक नितीन सिंघवी, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष हेमंत भडक, महानगर प्रमुख अमर फरताळे, उपमहानगर प्रमुख भूषण बागुल, तालुका प्रमुख संजय पाटील आदींनी दर्शन घेत संस्थानाच्या कार्याचे कौतुक केले. रामलला म्हणून वेदिका दिशा हेमराज जसवाल या बालिकेने हुबेहूब रामललाचे दर्शन लोकांना घडवून आणले. या शिवरात्रीच्या महाआरतीचा मान देविदास पाटील, सेवानिवृत्त ग्रामपंचायत लेखनिक यांना देण्यात आला. सोबत उद्योजक पवन देशमुख, उद्योजक नितीन सिंघवी, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष हेमंत भडक, मनसे जिल्हा पदाधिकारी राजेंद्र दुसाने यांनी केला. विविध विधिवत कार्यक्रमाचे पूजन कालिदास जोशी, मंदिर महंत योगी सिद्धनाथजी महाराज, व्यवस्थापन श्री शिवज्योती अभ्यासिका व ग्रंथालयाचे विद्यार्थी नागेश पाटील, प्रमोद पाटील, बाळू केवळ माळी, महेश अत्रे, सुनीता बिपिन माळी, आदेश बाबा, विजय राजेंद्र माळी, अरुण मिस्त्री, विश्वस्त अध्यक्ष महेश पाटील, सचिव राजेंद्र शिंपी, संतोष साळुंके, किरण माळी, अनिल सूर्यवंशी, संजय माळी, शरद नवल माळी, अधिकार भील, कैलास लक्ष्मण माळी, विठोबा माळी, अर्चना शिंदे, देवयानी पाटील, विजय पाटील, अतुल पाटील, प्रदीप पाटील, हिम्मत कत्थू पाटील, भास्कर सैंदाने, निलिमा पाटील सदर कार्यक्रम संपन्न करण्यासाठी परिश्रम घेतले.
हर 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 हर, जय श्रीराम, जय श्रीराम, हर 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 हर, नमो पार्वती पते, हर महादेव. नमस्कार, मी महेश पाटील, श्री शेषनाग संस्थान, गट नंबर 100, कापडणे या संस्थेचा विद्यमान अध्यक्ष. या संस्थेची स्थापना या गावातील उद्यान पंडित ख्यातनाम असलेले माननीय नथुअण्णा माळी, त्यांच्यासोबत उपाध्यक्ष म्हणून सुरेश नाना बोरसे, सचिव राजेंद्र पितांबर शिंपी, असे आम्ही एकूण 25 लोकांनी 1997 साली या संस्थेची स्थापना केली आणि याच गट नंबर 100 या भूमीमध्ये आम्ही या शिवमंदिराचं भूमिपूजन केलं. भूमिपूजन केल्यानंतर 2013 साली या मंदिराची प्राणप्रतिष्ठा परमपूज्य शांतिगिरीजी महाराज यांच्या हातून संपन्न झाली. प्राणप्रतिष्ठेनंतर येणारी प्रत्येक महाशिवरात्री यात्रा आम्ही मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी साजरा करत असतो. आजच्या या यात्रेनिमित्ताने आज आम्ही कापडणे गावातून रामलल्ला सजीव देखावा मिरवणूक ही संपन्न केलेली आहे आणि गट नंबर 100 या ठिकाणी स्वतंत्रपणे रामलल्लाचा देखावा आम्ही गावकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. या ठिकाणी रामलल्ला जी व्यक्ती आहे ती बालिका वेदिका हेमराज जयस्वाल, त्यांच्या मातोश्री दीक्षा जयस्वाल यांच्या संकल्पनेतून ही संकल्पना उभी राहिलेली आहे. आणि ही बालिका केवळ कापडणे येथेच नाही, तर यापूर्वी अयोध्येतील राम मंदिराची जेव्हा एक वर्ष पूर्ती झाली, त्या ठिकाणी याच बालिकेकडून रामलल्लाची पूजा देखील झालेली आहे. आणि योगी आदित्यनाथ जे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या समवेत बसून या बालिकेने पूजेचा मान देखील मिळवलेला आहे. अशी बालिका आज या कार्यक्रमाला आपल्याला उपलब्ध झाली, त्याबद्दल मी त्यांचे पालक दीक्षाजी जयस्वाल आणि हेमराजजी जयस्वाल यांचे आभार व्यक्त करतो. तसेच या मंदिराचे प्रधान महंत श्री सिद्धनाथजी महाराज हे इंजिनियर असून सिम्बॉयसिस कॉलेज पुणे यांचे स्टुडंट आहेत. त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही शिवज्योती अभ्यासिका व ग्रंथालय याची उपलब्धता करून दिलेली आहे. या ठिकाणी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र चालवलं जातं. जवळपास 1000 ते 1200 मुलं त्याचा दैनंदिन लाभ घेत आहेत. त्याच पद्धतीने 150 मुली या ठिकाणी रोज पोलीस भरती, मिलिटरी भरती याच्या व्यायामासाठी, सरावासाठी येत असतात. मल्लविद्या शिकवणे, योगा शिकवणे, कुस्ती स्पर्धा शिकवणे, कबड्डी स्पर्धा शिकवणे असे वेगवेगळे उपक्रम या संस्थेच्या माध्यमातून धर्मार्थ तत्वावरती आजपर्यंत सुरू आहेत. आणि याच्या पुढे जोपर्यंत चंद्रसूर्य अबाधित आहे, तोपर्यंत याच गट नंबर 100 वरती हे सर्व उपक्रम गावकऱ्यांच्या हितासाठी अबाधितपणे सुरू राहतील, त्याला कोणीही अडवू शकत नाही, असं या ठिकाणी मी जाहीर करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिव.